तर आज ना आपण बनवणार आहोत मस्तपैकी खमंग आणि कुरकुरीत अशा वड्या. तर त्यासाठी मी इथे दीड वास वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. हिरवी मिरची, लसण, थोडासा आल्याचा तुकडा आणि जिरं याचं थोडंसं पाणी घालून पेस्ट तयार केलेलं आहे. ते पेस्ट मी इथे टाकलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये हळद, मीठ आणि ओवा टाकून थोडंसं पाणी टाकून मी ह्याचं मिश्रण तयार करून घेतलं आहे, थोडंसं घट्टसर असं. आणि हे कुठले पानं आहेत, याला काय म्हणतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ह्याच्या ह्या पानाच्या वड्या तुम्ही कधी खाल्ल्या आहेत का? तर हे बघा, हे अशा पद्धतीने याच्या शिरा ज्या असतात पाठीमागच्या त्या काढून घ्यायच्या आहेत अशा पद्धतीने, किंवा तुम्ही लाटण्याच्या सहाय्याने सुद्धा ह्या अशा सॉफ्ट करून घ्यायच्यात किंवा चाकूने सुद्धा तुम्ही अशा सॉफ्ट करून घेऊ शकता. हे असं करण्याचा कारण असं आहे की आपण ज्या वड्या तयार करतो, जे आपण फोल्ड करतो ना, तर ते पानामध्येच फाटत नाही किंवा तुटत नाही आणि व्यवस्थित फोल्ड होतं ते. हे बघा, अशा पद्धतीने तुम्ही हे करू शकता. तर ते पान ना मग अजिबात तुटत नाही मधून. हे बघा, आणि सर्व बेसन पीठ जे आहे ते मिश्रण आपण इथे उलट्या बाजूने पानाच्या असं लावून घ्यायचं आहे. त्यानंतर छोटे जर पान असले तर ते याच्यावरतून ते सुद्धा आपण ठेवून घ्यायचं आहे आणि त्याला सुद्धा बेसन पीठ अशा पद्धतीने लावून घ्यायचं आहे सर्व. आणि ह्या पानाच्या वड्या खूपच छान लागतात खायला. तर हे बघा, अशा पद्धतीने इथे मी बेसन पीठ लावून घेतलेलं आहे आणि सगळ्या पानांना छान बेसन पीठ लावून घ्यायचं आहे आणि मग आपण त्याला उकळवून घेऊयात. तर हे अशा पद्धतीने मी लावून घेतलेलं आहे पूर्ण बेसन पीठ. तुम्ही कधी ह्या पानांच्या वड्या खाल्ल्या असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि याचं नावसुद्धा मला सांगा. हे बघा, अशा पद्धतीने छोटे छोटे जर पानं असले ना तर असे ठेवून घ्यायचे व्यवस्थित, जेणेकरून आपले फार जास्त वड्या होत नाही आणि दोन तीनच होतात पण व्यवस्थित होतात. कुणाकुणाला कसं छोट्या छोट्या पानांच्या वड्या जमत नाही करायला, तर ते एक मोठं पान घेऊन अशा पद्धतीने सुद्धा करू शकता. तर इथे मी पाणी उकळत ठेवलं होतं आणि आता वड्या ज्या आहेत त्या मी इथे शिजवून घेतलेल्या आहे. गार झाल्यानंतर अशा कट करून घ्यायच्यात.
हे बघा, अशा पद्धतीने जाड किंवा बारीक पातळसर अशा कट करून घ्यायच्यात आणि ते तेल गरम करून त्यामध्ये छान मी फ्राय करून घेतलेलं आहे. हे बघा, अशा पद्धतीने सर्व वड्या मी आता इथे फ्राय करून घेतल्यात. तर या वड्या ना अशा थोड्याशा भुरकट भुरकट वेगळ्याच दिसतात, कारण त्या पानांमुळे तशा दिसतात. पण ह्या वड्या ना खूपच छान झाल्या होत्या. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि हो, पानाचं नाव सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर.